राम राम मंडळी, आपण चाललो सोयाबीन पेरायला. चला तर मग. आपण आलो तर सोयाबीन चालू केली पेरायला. खतन बियाणं संपत आलं म्हणून गेलो. हं? हा पेरूस तर थांब ना, पुन्हा जाईन माझं लावला.
मुद्दाम आणला नाही, अण्णा गेले रानात तिकडे.
हां.
ते खाऊन पिण्यान पिन इथं पेरायचंय.
गँग होती.
हम्म. मग तो म्हणलं पेरायचं मला, तुम्ही कसं कसं
ती गेलती ना कुठेतरी, कुठेतरी जावं लागले होती.
घेतलं मी.
गेल्या वेळेस कसे आहे सोयाबीनची लोट झाली, खत राटावून झालं.
डबल खत पडायला ना राहणार त्या.
झालं म्हणा बस पहिले अठ्ठावीस कट्टे झाले, किती छप्पन कट्टे आता.
हो, दुप्पट माल व्हायला पाहिजे आता.
हम्म.
दमन सांडायला.
एक लावून जबरदस्त.
हा तरी आता टाकायचीच गरज नाही. आपलं घरचं पेरून आता आपण शेजारी शेतकऱ्याच्या चालू पेरायला. मामाचे आपले ती पेरायचं झालंय, आपण चालूच राहणार. चला आपल्याला जायचं पाणी बघायला. लाईट येऊन बराच वेळ झालाय, मोटर चालू झाली की नाही बघावं लागेल. पाणी बदलावं लागेल. रात्री लावलेले वेळ गेले असतील काल. चला मग.
आपण आलो तिकडे, आता पाणी बघायला चाललोय. कार लावलेले आहेत ओळी, ओळी आली असेल कडीला, तरी पण बघूया एकदा. ओळी आलेल्या आहेत कडीला, सगळ्याच ओळी कडीला आल्यात. हा, आणि इथून डुक्कर गेला बघा मधी, नक्की ऊस खाल्ला असेल यांनी. चला बघू आता मध्ये जाऊन ऊस किती खाल्ला त्याने. लय डुकरं ताप द्यायला लागलीत, अशी असं ऊस खायला लागलीत. परेशान झालं तिकडे. चला ऊस को त्याला असलं तर जाईन निघून. हे बाबा असा ऊस खाल्ला बाबा, लय नुकसान केले इकडे. हे आपण असे कष्ट करून बेजार आहेत आणि असे डुकरं नासधूस करायला लागले. लय त्रास आहे या डुकरापासून, बेजार झालो होतो.
आपण चाललो आता तळ्याला मोटराकड चक्कर मारायला. चालू झाल्यात मोटर, पण चक्कर मारून येऊ. चला मग. पावसाळ्याचे दिवस आहेत. बघा धरणातलं पाणी किती कमी झालंय. इथपर्यंत पाणी होतं, एवढं कमी झालंय बघा पाणी.